मित्रमैत्रिणींनो नमस्कार. Arthavarnaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे what is G S T. G S T म्हणजे काय, कोण ठरवतं, हा कधी ठरला आणि कसा ठरतो याविषयीच जाणून घेऊया. GST म्हणजे तरी काय, लॉंग फॉर्म काय? GST म्हणजे goods services tax, one nation one tax या संकल्पनेतून लागू केला गेला. एक जुलै दोन हजार सतराला GST लागू केला गेला. थोडक्यात GSTचा आपण इतिहास बघूया. एकोणीसशे शहाऐंशी साली जेव्हा पंतप्रधान होते राजीव गांधी आणि अर्थमंत्री होते व्ही पी सिंग यांनी सगळ्यात पहिल्यांदा अप्रत्यक्ष कर इंट्रोड्यूस केला. त्याचं नाव मॉडिफाईड व्हॅल्यू ॲडेड टॅक्स म्हणजेच M O D V A T, VAT या नावाने सर्वसामान्यांना हा परिचित आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा नरसिंहराव पंतप्रधान होते आणि मनमोहन सिंग अर्थमंत्री होते, या काळात वॅटचा अधिकार राज्यालाही दिला. त्यामुळं केंद्र आणि राज्य हे दोघंही आपापला वॅट एखाद्या वस्तू किंवा सेवा यांच्यावर आकारू लागले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते त्यांना त्यांच्या आर्थिक सल्लागार समितीने GSTचा सल्ला दिला आणि वॅटवर पुनर्विचार सुरू झाला. दोन हजार दहा मध्ये पी चिदंबरम अर्थमंत्री होते आणि GST लागू करण्याचा त्यांचा मानस होता, पण राजकीय विरोध पाहावा लागला. दोन हजार चौदाला एनडीए सरकारने अरुण जेटली हे अर्थमंत्री असताना GST वरचं बिल पारित केलं. एक जुलै दोन हजार सतरा मध्यरात्री बारा वाजता संसदेत राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी GST लॉन्च केला. मित्रांनो, हा GST कोण ठरवतं, कसा ठरतो? तर कोणत्याही वस्तू किंवा सेवा यावर किती GST हवा हे ठरवण्यासाठी एक समिती असते आणि त्याचं नाव GST council. या काउन्सिलमध्ये तेहतीस थर्टी थ्री मेंबर्स असतात. केंद्रीय अर्थ आणि अर्थराज्यमंत्री दोन, GST काउन्सिलचे अधिकारी एक, अठ्ठावीस राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेश त्यांचे अर्थमंत्री, एकूण तेहतीस सभासद या काउन्सिलमध्ये असतात. वस्तू आणि सेवांप्रमाणे टक्का म्हणजे GST किती टक्के आकारायचा हे ठरतं. त्याचे निकष अनेक असतात. कोणत्या वस्तू आणि सेवांसाठी किती टक्के GST असावा हा टक्का ठरलेला असतो. की जसं फॉर एक्झाम्पल आपण हॉटेलमध्ये जातो, तिथे आपण समजा पाचशे रुपयाचा कन्झ्युम केला तर आपल्याला जे बिल येतं ते पाचशे अधिक GST एवढं असतं. आता रेस्टॉरंट फूडवर पाच टक्के हा GST ठरलेला आहे, तर आपण जर पाचशे रुपयाचं कन्झ्युम केलं असेल तर पाचशे रुपयांवर पाच टक्के इतका आपल्याला GST भरावा लागेल. आणि या उलट जर आपण पाचशेपेक्षा कमी अगदी पन्नास रुपयाचंच खाल्लं असेल तर GST आपल्याला पाच टक्केच भरावा लागेल, पन्नास रुपयांवरचा पाच टक्के GST असेल. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की GSTचा पर्सेंटेज हा ठरलेला असतो, पण मूळ जेवढ्या किमतीचा आपण कन्झ्युम करतो त्या प्रमाणात त्याची रक्कम बदलते. थोडक्यात जेवढी सेवा किंवा वस्तूंचा आपण उपभोग घेऊ त्याप्रमाणे रक्कम बदलते आणि ही जमा झालेली रक्कम केंद्र शासन आणि राज्य हे दोघेही पन्नास पन्नास टक्के फिफ्टी फिफ्टी हे वाटून घेत असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जीवनावश्यक वस्तूंवर GST नाही. G S T is successor of V A T. G S T VAT सारखा सरसकट न लागता आपण ज्या वस्तू आणि सेवांचा उपभोग घेतो त्यावर ठरलेल्या प्रमाणातच GST आपल्याला द्यावा लागतो आणि त्याप्रमाणे आपली खर्चाची रक्कम बदलते. थोडक्यात फायदा तोटा काहीही असो, GST मुळे इनडायरेक्ट टॅक्स सोपा झाला हे नक्की आणि देशाला सोर्स ऑफ रेव्हेन्यू आजही मिळत आहे. बरे मित्रांनो, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन संकल्पनेसह. नमस्कार.